हॅलो नमस्कार, सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत तोंडलीची भाजी. त्यासाठी तोंडली स्वच्छ धुवून अशी बारीक चॉप करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता ब सर्कलमध्ये. त्यासाठी एक कांदा चॉप करून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेला आहे. आता आपण कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यात घालतोय आपण आपण कट करून घेतलेली तोंडली. ही खूप छान भाजी होते, खूप टेस्टी भाजी होते. त्यासाठी तोंडली अशी छान भाजून घ्यायची डाग पडेपर्यंत थोडे थोडे, त्यामुळे आपलं तोंडलीची भाजी शिजायला पटकन मदत होते. हे बघा, असे छान असे तोंडली भाजून झालेली आहेत. त्याच कढईमध्ये थोडंसं आपण तेल घातलेलं आहे आणि आपली घरगुती फोडणी करून घेतो. फोडणीसाठी छान जिरे, मोहरी, कढीपत्ता छान तडतडून द्यायचा आहे आणि त्यात आता आपण चॉप केलेला कांदा घालतो. कांदाही आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, मस्त भाजला गेला पाहिजे कांदा. त्यात आपण घालतो टोमॅटो. टोमॅटोनं भाजीची टेस्ट खूप छान होते. कांदा टोमॅटो छान असं गाळ होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचं. त्यात आता आपण थोडे कोरडे मसाले घालूयात. तर घातली एकदम अर्धा चमचा अशी हळद, धणे जिरे पूड. धणे जिरे पुडीमुळे आपल्या सुक्या भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि हा आहे माझा रोजचा कांदा लसूण मसाला. जास्त मसाले नाही वापरायचे, कुठलाही गरम मसाला आपण वापरत नाही आहोत. हा माझा रोजचा ओल्या खोबऱ्याचा मसाला आहे, हा मी प्रत्येक भाजीत घालते. छान टेस्ट येते, छान ग्रेव्ही येते ह्या भाजीला. आणि आता आपण भाजून घेतलेली तोंडली घालूयात. आता तोंडली घालून मस्त सगळा मसाला आणि तोंडली छान एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालायचं शिजायला. आपण अगोदर तोंडली भाजून घेतलेले आहेत त्यामुळे जास्त पाणी नाही लागत. आता फ्रेश कोथिंबीर घातलेली आणि भाजी झाकून ठेवूया दोन मिनटं. तर दोनच मिनटात त्यातलं पाणी सुकलेलं आहे आणि आता आपण त्यात शेंगदाण्याचं कूट घालूया. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने तोंडल्याची भाजी करून बघा, न खाणारेही आवडीनं खातील. मस्त होते टेस्ट ह्या भाजीची. तोंडी लावायला वरण भाताबरोबर छान लागते, भाकरीसोबत छान लागते. मस्त झाली आहे भाजी. आता आपण बनवूयात एक पातळ भाजी, ती आहे गवारची भाजी. त्यासाठी ही मस्त देशी गवार मी छान निवडून स्वच्छ करून घेतलेली आहे. ती आता आपण कढईत घालून भाजून घेऊयात. ह्या आपण रोजच्या जेवणाच्या दोन भाज्या मी एकाच व्हिडिओमध्ये दाखवत आहे, एक सुकी भाजी आणि एक पातळ भाजी. गवार भा करण्यासाठी तुम्ही नक्की अशी गवार भाजून घ्या कढईमध्ये, खूप छान टेस्ट येते. तुम्ही एकदा गवार भाजून घेऊन भाजी करून बघा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा कशी होते भाजी. अशी छान भाजी गवार भाजून घ्यायची.
पटकन भाजते, जास्त वेळ नाही लागत. थोडंसं तेल टाकायचं त्याच्यावर, एक छोटा चमचा, त्याने पटकन भाजली जाते. खूप छान होते ही भाजी. हे बघा डाग पडलेले आहेत. आता आपण गवार काढून घेऊयात. आता मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात मी थोडंसं तेल घातलेलं आहे दोन चमचे. जा मस्त अशी त्यात जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी तडतडून द्यायची आहे. हे बघा मस्त फोडणी झालेली आहे आणि त्यात मी फोडणीला आलं लसूण घातलेलं आहे. मी ह्या भाजीत कांदा कुठेही घालत नाही गवारच्या भाजीमध्ये, का तर ही थोडीशी रस्सा भाजी करतोय आपण. लसणाच्या फोडणीवर छान होते. ठेचलेलं आलं आणि लसूण घातलेलं आहे आणि हे ओल्या खोबऱ्याचा मसाला आहे माझा कोरडा. मी ह्या ओल्या खोबऱ्याचा कोरडाच मसाला करते, त्यातही खोबरं, आलं आणि लसूण असतं. आणि ह्यात आपण घालतो आता कोरडे मसाले, म्हणजेच आपली हळद घातली अर्धा चमचा. हे थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे मी, की आपण भाजी लपतपीत करतोय म्हणून. आणि आहे धण्या जिऱ्याची पूड. आणि हे माझा रोजचा कांदा लसूण मसाला आहे. कोणताही गरम मसाला रोजच्या डेली भाज्यांमध्ये मी नाही घालत. हे बघा त्यात आता छान गवार मिसळून घेऊयात. मस्त गवारला सगळा मसाला लागला पाहिजे अशीच भाजून घ्यायची. आता मोस्टली आपली सत्तर टक्के गवार शिजलेली आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. का दोन मिनटात उकळी आली की आपली भाजी तयार होते. मस्त फ्रेश कोथिंबीर घातलेली आहे. बघा छान उकळी आलेली आहे आपल्या भाजीला, मस्त बॉईल होते. त्यात आता आपण टाकूयात दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. अशा पद्धतीने नक्की भाजी करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. बघा आपली भाजी तयार आहे. मस्त लागते ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत मस्त लागते एकदम. आमच्या घरात तर खूप आवडते. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you.